विद्यार्थी मित्र हो नमस्कार. डॉक्टर पतंगराव कदम गुणवत्ता चाचणी शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी विषय गणित. आज आपण जो घटक पाहणार आहोत तो घटक आहे संख्यांचा चढता व उतरता क्रम. संख्यांचा चढता व उतरता क्रम करत असताना संख्या लहान मोठी कशी ओळखायची हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. संख्यांचा चढता व उतरता क्रम. तर बघा, संख्यांचा चढता व उतरता क्रम लावताना आपल्याला काय करायचं असतं, संख्यांची तुलना करायची. काय करायची? तुलना. तर तुलना कशासाठी करायची की कोणती संख्या लहान आहे आणि कोणती संख्या मोठी आहे हे ठरवण्यासाठी आपल्याला संख्याची तुलना करावी लागते. आता आपण पाहूया यामध्ये चढता क्रम. चढता क्रम कसा लावायचा. एखादी संख्या, एक काही संख्या आपल्याकडं या ठिकाणी दिलेल्या आहे आणि त्या संख्यांचा चढता क्रम कशा पद्धतीने लावायचा हे आता आपण पाहूया. दिलेल्या ज्या संख्या आहेत या संख्या अगोदर आपण संख्या या ठिकाणी घेऊया. दोन हजार चारशे त्रेपन्न, दोन हजार पाचशे त्रेचाळीस, तीन हजार नऊशे स सदतीस आणि सात हजार पाचशे तीन या संख्या आहेत. आता या संख्यांचा आपल्याला काय करायचं आहे, चढता क्रम लावायचा आहे. तर चढता क्रम लावताना आपण सर्वप्रथम या अंकांचं व्यवस्थितपणे निरीक्षण करून घेऊया. निरीक्षण करत असताना बघा, दोन हजार चारशे त्रेपन्न, दोन हजार पाचशे त्रेचाळीस, तीन हजार नऊशे सदतीस आणि सात हजार पाचशे तीन अशा पद्धतीने या चार संख्या आहेत. आता या चार संख्याचं निरीक्षण करताना आपल्याला काय करायचं असतं, ज्यावेळेस आपण चढता क्रम लावतो त्यावेळेस चढत्या क्रमाची मांडणी करताना सुरुवातीला आपण लहान संख्या या ठिकाणी काय करायच्या, सर्वप्रथम मांडायच्या, त्यानंतर त्यापेक्षा मोठी संख्या आणि नंतर त्यापेक्षा मोठी आणि नंतर त्यापेक्षा मोठी, असा लहान संख्येकडून मोठ्या संख्येकडे, म्हणजे चढता क्रम करताना काय करायचं, आपण लहान संख्येकडून मोठ्या संख्येकडे जाणार आहोत. म्हणजे हे जर पाहिलं आपण तर हे पहा, या ठिकाणी हा एक संख्या झाली. पुन्हा ही वर आपण दुसरी पायरी जाणार आहोत. त्यानंतर परत अशा पायऱ्या वर वर जाणार आहोत. हे पहा, चढत्या क्रमाला काय करायचं आहे आपल्याला? हे आता पहा, हे लहान आहे, याच्यापेक्षा मोठं हे आहे, याच्यापेक्षा मोठी शिडी, याच्यापेक्षा मोठी आणि याच्यापेक्षा मोठी. म्हणजे या क्रमानं आपल्याला काय करायचं आहे, चढत्या क्रमानं संख्या मांडायच्या आहेत. आता अंकांची मगाशी मी म्हटलं तुलना करायची, तर काय करायचं, अंकांची तुलना करताना लहान संख्या कोणती आणि मोठी संख्या कोणती हे ठरवायचं. तर सर्वप्रथम आता या ठिकाणी सर्व संख्या चार अंकी आहेत. याच्यातली एखादी संख्या जर तीन अंकी असती तर ती संख्या यामध्ये लहान आली असती. याच्यातली एखादी संख्या पाच अंकी असती तर या सगळ्यात मोठी ती ती आली असती. याच्यामध्ये चार संख्या चार अंकी आलेले आहेत. म्हणजे संख्येचं पहिल्या अंकावरून आपण काय करायचं आहे, ती संख्या लहान आहे का मोठी आहे ते पाहायचं. ह्याचा पहिला अंक कोणता आहे? दोन. याचा पहिला अंक कोणता आहे? दोन. या संख्येचा पहिला अंक कोणता आहे? तीन. आणि या संख्येचा पहिला अंक कोणता आहे? सात. यामध्ये सर्वात मोठा अंक कोणता आहे? सात. म्हणजे सात हजार पाचशे तीन ही संख्या सर्वात मोठी आहे. याच्यापेक्षा लहान अंक कोणता आहे? तीन. म्हणजे तीन हजार नऊशे सदतीस याच्यापेक्षा लहान संख्या आहे. आता राहिल्या दोन संख्या, याच्यात लहान संख्या आपल्याला पाहायच्या आहेत. आता याच्यामध्ये लहान संख्या पाहत असताना या दोन्हीचे पहिल्या अंकाची किंमत सारखीच आहे, इथं पण दोनच आहे आणि इथं पण दोनच आहे. मग अशा वेळेस आपण काय करायचं, संख्येतील दुसरा अंक बघायचा. या संख्येतील दुसरा अंक चार आहे आणि या संख्येतील दुसरा अंक पाच आहे. म्हणजे ही संख्या लहान आहे आणि ही संख्या मोठी आहे. मग सर्वात लहान संख्या कोणती झाली? ही संख्या. मग ती संख्या आपण आधी लिहूया दोन हजार चारशे त्रेपन्न. याच्यापेक्षा मोठी संख्या ही दोन हजार पाचशे त्रेचाळीस. याच्यापेक्षा मोठी संख्या ही तीन हजार नऊशे सदतीस आणि याच्यापेक्षा मोठी संख्या ही सात हजार पाचशे तीन. हा झाला या संख्यांचा चढता क्रम. काय झाला? चढता क्रम झाला. आता अशा पद्धतीनं आपण अजून एक याचं उदाहरण पाहूया की कोणत्या संख्या म्हणजे चढता क्रम आपल्याला कसा करायचा. एक उदाहरणार्थ उदाहरणार्थ मी संख्या घेतो एक हजार सातशे त्रेपन्न, तीन हजार नऊशे पन्नास, चार हजार तीनशे बावीस या संख्या या संख्यांचा चढता उतरता क्रम करायचा आहे. तर आता चढता उतरता क्रम करत सॉरी चढता क्रम करायचा आहे. चढता क्रम करत असताना आता आपण काय करायचं, मगाशी मी तुम्हाला म्हटलं की प्रत्येक संख्येतील पहिला अंक बघायचा. याच्यातला दोन आहे, याच्यातला एक आहे, याच्यातला तीन आहे आणि याच्यातला चार आहे. मग आता सर्वप्रथम चढता क्रम करताना काय करायचं, लहान संख्या अगोदर लिहायची. याच्यातला सर्वात लहान अंक एक आहे, म्हणजे सर्वात लहान संख्या ही आहे एक हजार सातशे त्रेपन्न. त्यानंतर याच्यापेक्षा मोठा अंक जवळचा दोन आहे, म्हणजे ही संख्या दोन नंबरला लहान याच्यापेक्षा मोठी आहे दोन हजार पाचशे बत्तीस. त्यानंतर तीन अंक तीन हजार नऊशे पन्नास आणि त्यानंतर चार अंक चार हजार तीनशे बावीस. अशा पद्धतीनं हा याचा काय झाला, चढता क्रम झाला. कायम लक्षात ठेवायचं, दिलेल्या संख्या या एकाच अंकाच्या आहेत का, सारख्याच अंकाचा अंकाच्या आहेत का. जर कमी जास्त अंकाच्या असतील तर त्याच्यावरून आपण कमी तीन अंकी असेल आणि एकाच उदाहरणात चार अंकी संख्या असतील, तीन अंकी असतील तर आपण तीन अंकी संख्या आणि चार अंकी संख्या हे पाहून त्यांचा लहान मोठेपणा व्यवस्थितपणे ठरवून घ्यायचा आहे. आता आपण पाहूया संख्यांचा उतरता क्रम. हे पहा, संख्यांचा उतरता क्रम करत असताना आपण मगाशी चढत्या क्रमाला पाहिलं होतं की आपण काय करत होतो, या बाजूनं खालनं वर जात होतो, म्हणजे लहान मोठा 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 मोठा. आता काय करायचं आपल्याला, उतरता क्रम आहे म्हटल्यावर या पायऱ्या आपल्याला काय करायच्यात, खाली उतरायच्या आहेत. म्हणजेच अगोदर मोठा, त्यापेक्षा लहान, त्यापेक्षा लहान, त्यापेक्षा लहान असं. म्हणजे उतरता क्रम करत असताना अगोदर मोठी संख्या लिहायची, त्याच्यानंतर त्यापेक्षा लहान, त्यापेक्षा लहान आणि पुन्हा लहान असं करत जायचं. आता संख्यांचा मोठी संख्या कोणती, लहान संख्या कोणती पहिल्या अंकावरून आपण ठरवणार आहोत. सात, याचा पहिला अंक आठ, याचा पहिला अंक दोन, याचा पहिला अंक दोन. आता मग सर्वात मोठा अंक ह्या, म्हणून ही संख्या सर्वात मोठी आहे, लिहून टाकूया इथं. मोठ्याकडून लहानाकडे जायचंय, याच्यापेक्षा लहान सॉरी सॉरी या ठिकाणी हा अंक मोठा आहे, आठ हा अंक मोठा आहे. मग हा या उदाहरणामध्ये आठ हा अंक मोठा असल्यामुळे ही सर्वप्रथम आपण ही संख्या मोठी आहे ही लिहून टाकूया. याच्यानंतर याच्यापेक्षा लहान अंक सात आहे, सात हजार पाचशे बेचाळीस ही संख्या लिहून टाकूया. त्यानंतर आता बघा या दोन्हींचा अंक सारखाच आहे पहिला, मग याच्यातला दुसरा अंक पाच, याच्यातला दुसरा अंक पाच, दोन्ही पण अंक सारखेच आहेत. आता काय करायचं, आता लहान मोठेपणा ठरवताना संख्येतील तिसऱ्या अंकावर आपण काय करायचं आहे, जायचं आहे. तिसरा याचा सात आहे, याचा तीन आहे. आता या सात तीन, सात मोठा का तीन मोठा, तर सात मोठा, म्हणून दोन हजार पाचशे सत्तर ही संख्या मोठी आणि त्यानंतर राहिलेली संख्या दोन हजार पाचशे तीस. आता हा या संख्यांचा काय झाला, उतरता क्रम झाला. आता त्यानंतर पुढील एक उदाहरण पाहूया आपण. तीनशे एकोणपन्नास, नऊशे त्रेचाळीस, सात हजार पाचशे तेवीस, सात हजार पाचशे वीस. मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं की लहान मोठेपणा ठरवताना संख्या किती अंकी हे पाहायचं. ही संख्या तीन अंकी, ही पण संख्या तीन अंकी, म्हणजे या संख्या आणि ही संख्या चार अंकी, ही संख्या चार अंकी, म्हणजे या दोन संख्या ज्या आहेत या काय होणार आहेत, लहान आहेत आणि या काय आहेत, मोठ्या आहेत. आता या दोन संख्यामध्ये याचा पहिला अंक लहान मोठेपणा ठरवण्यासाठी सात, याचा पहिला अंक सात, दोन्हीचा सारखाच आहे. दुसऱ्या संख्येवर जाऊया, याचा पाच, याचा पाच सारखाच आहे. तिसऱ्या संख्येवर जाऊया, याचा दोन, याचा दोन सारखाच आहे. तीनही अंक सारखे आहेत. शेवटचा अंक पाहूया, याचा तीन, याचा शून्य. मग आता शून्य मोठा का तीन मोठा, तीन मोठा, म्हणून सात हजार पाचशे तेवीस ही संख्या मोठी, त्याच्यानंतर सात हजार पाचशे वीस ही संख्या. आता या तीन अंकी संख्येमध्ये याचा पहिला अंक तीन, याचा पहिला अंक नऊ, मोठी संख्या कोण, मोठा अंक कोणता, तीन आणि नऊ मध्ये नऊ, तर मग नऊशे त्रेचाळीस ही अंक इथे संख्या इथे येईल आणि त्यानंतर तीनशे एकोणपन्नास ही संख्या या ठिकाणी येईल. अशा पद्धतीनं त्या अंकातील चढता आणि उतरता क्रम आपण काय करायचा आहे, व्यवस्थितपणे अंकांचं निरीक्षण करून समजून घ्यायचा आहे.